खरं तर या व्लॉगची सुरुवात नेमकी कशी करावी हे सुचतच नाहीये.
नमस्कार, मी गणेश दत्तात्रय मांडवकर आणि आमचे सहकारी संतोष बोबले. आपल्या दुर्गसेवक सह्याद्रीचे यूट्यूब चॅनलला आपलं सहर्ष स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला जय शहाजीराजे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण आलो आहोत kille belapur या ठिकाणी. kille belapur म्हटलं तर शिवकालीन इतिहासाचा जो एक उलगडा करणारा खूप महत्त्वाचा हा एक गडकोट मानला जातो. पंधराशे साठ ते पंधराशे सत्तर या कालावधीमध्ये पोर्तुगीजांनी या परिसरावर, या प्रदेशावर राज्य केलं होतं आणि त्या प्रदेशावर राज्य करताना त्या कालावधीमध्ये त्यांनी त्या kille belapur या गडकोटावर जे काय बांधणी केली ती त्यांनी स्वतःहून केली होती. तर किल्ले बेलापूरला आपण येणार कसा हा सर्वात मोठा प्रश्न असतो खूप शिवभक्तांना. किल्ले बेलापूरला येण्यासाठी आपण बेलापूर रेल्वे स्टेशनच्या जवळ ऑटो पकडून दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर हा kille belapur आहे. पनवेल आणि बेलापूर या बंदराच्या नजीक समुद्र किनाऱ्यावर हा बांधलेला गडकोट आहे. तसं बघायला गेलो तर बेलापूर हा जो शहर आहे, जो प्रदेश आहे, तो पहिला नवी मुंबई एरियामध्ये आता मोडला जातो, पण त्याच्या आधी हा ठाणे जिल्ह्यामध्ये मोडला गेला. महाराष्ट्र शासनाच्या काही निर्णयानुसार आता हा सध्या नवी मुंबईमध्ये मोडला जातो.
हा जो शहर होता ज्यावेळी पोर्तुगीजांनी या प्रदेशावर वर्चस्व गाजवलं होतं आणि वर्चस्व गाजवल्यानंतर पोर्तुगीजांच्या प्रदेशाच्या अखत्यारीमध्ये चौसष्ट गावांचा समावेश होता आणि त्यानंतर पोर्तुगीजांनी या सागरी बंदरावर म्हणजे बेलापूर गडाच्या बंदरावर या किनाऱ्यावर देवाणघेवाण करण्यासाठी किंवा त्या किनाऱ्यावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाची बांधणी केली आणि त्यावेळी पोर्तुगीजांनी त्यांच्या भाषेमध्ये या गडाचं नाव ठेवलं होतं सॅबेझो. पोर्तुगीजांची देवाणघेवाण बंद करण्यासाठी आणि या सागरी किनाऱ्यावर लक्ष ठेवण्यासाठी मराठ्यांना हे माहिती होतं की हे गड खूप महत्त्वाचा, हा गडकोट खूप महत्त्वाचा आहे, म्हणून एकतीस मार्च सतराशे सदतीस साली मराठ्यांचे सरदार चिमाजी अप्पा आणि नारायण जोशी यांनी या गडाला चारही बाजूनी वेढा घातला. चाळीस ते पन्नास दिवस हा वेढा मजबूत बांधून ठेवला होता आणि त्याच प्रकारे चाळीस ते पन्नास दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर आपल्या मराठ्यांनी बरोबर बावीस एप्रिल सतराशे सदतीस साली हा गड मराठ्यांच्या स्वराज्यात आणला होता. मराठ्यांच्या स्वराज्यात आणताना त्यांनी ही मोहीम घ्यायच्या आधी चिमाजी अप्पा यांनी एक शपथ घेतली होती की ज्यावेळी आपण पोर्तुगीजांना हरवून ह्या गडावर आपण ताबा मिळवू त्यावेळी आपण महादेवाच्या पिंडीवर बेलाचा अभिषेक करू. आणि ह्या प्रण, हा जो प्रण घेतला किंवा ही जी शपथ घेतली या शपथेवरच आधारित त्यांनी या गडाचं नाव kille belapur किंवा किल्ले बेलापूर गडकोट असं ठेवलं गेलं. तर आपण kille belapur मराठ्यांनी बावीस एप्रिल सतराशे सदतीस साली जिंकून घेतला पोर्तुगीजांकडून आणि त्या युद्धामध्ये एकूण वीस ते पंचवीस पोर्तुगीजांना त्यांनी जेरीस आणलं. पोर्तुगीजांच्या काळामध्ये ज्यावेळी ह्या प्रदेशावर त्यांचं वर्चस्व होतं तेव्हा ह्या गडकोटावर एकूण पाच बुरुज होते. त्यापैकी हा एक बुरुज, दुसरा बुरुज त्या ठिकाणी आहे आणि तिसरा बुरुज त्या ठिकाणी आहे, असे एकूण तीन बुरुज सध्या परिस्थिती आपल्याला बघायला मिळतील. परंतु त्या काळामध्ये ह्या गडावर पाच बुरुज होते आणि एकूण वीस तोफा होत्या. त्यापैकी अकरा तोफा या गडाच्या भोवती आणि नऊ तोफा जे बंदरा साईडचा जो बुरुज आहे, मोठा बुरुज, त्या बुरुजावर स्थित होत्या. म्हणजे एकूण वीस तोफा या गडावर स्थित होत्या. आतापर्यंत आपण पाहिलं की बावीस एप्रिल सतराशे सदतीस साली मराठ्यांनी पोर्तुगीजांकडून हा गड जिंकून स्वराज्यात आणला आणि स्वराज्यात यायच्या आधी ज्यावेळी पोर्तुगीजांचं ह्या प्रदेशावर वर्चस्व होतं, या गडावर जेव्हा वर्चस्व होतं, तेव्हा त्यांनी या गडाच्या संरक्षणासाठी एकशे ऐंशी माणसांचा पहारा ठेवला होता आणि त्याचप्रकारे साडेचार ते पाच किलोच्या बंदुका या गडाच्या संरक्षणासाठी त्यांनी ठेवल्या होत्या. तसं बघायला गेलो तर मराठ्यांच्या ताब्यामध्ये हा गड आला, परंतु तो स्थित राहिला नाही. या गडावर कित्येक पातशाहींनी राज्य केलं.
तेवीस नोव्हेंबर सतराशे अठ्ठ्याहत्तर साली इंग्रज कर्नल के यांनी या गडावर साम्राज्य केलं. मराठ्यांच्या ताब्यातून हा गड त्यांनी घेतला आणि त्या गडावर साम्राज्य केलं. परंतु वडगावचा तह सर्वात महत्त्वाचा हा शब्द आहे. सतराशे एकोणऐंशी साली इंग्रज आणि मराठे यांच्यामध्ये वडगावचा तह झाला आणि या तहाच्या आधारानुसार इंग्रजांना हा गड पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात द्यावा लागला. परंतु इंग्रजांचा दुसरा कॅप्टन कॅम्बल यांनी पुन्हा मराठ्यांच्या ताब्यातून हा गड बारा एप्रिल सतराशे ऐंशी रोजी ताब्यात घेतला. त्याच्यानंतर काही कालावधीनंतर हा दुसरा तह झाला. इंग्रज आणि मराठ्यांमध्ये परत एकदा दुसऱ्यांदा तह झाला आणि त्या तहानुसार परत एकदा इंग्रजांना मराठ्यांना हा गड द्यावा लागला. शेवटला इंग्रजांचा हा तिसरा कर्नल आलाय. कर्नल किंवा कॅप्टन, ईस्ट इंडिया कंपनी तुम्हाला सर्वांना माहिती असेल. ईस्ट इंडिया कंपनीचा कॅप्टन किंवा कर्नल चार्ल्स ग्रे यांनी पुन्हा एकदा मराठ्यांच्या ताब्यातून हा गड इंग्रजांच्या ताब्यात आणून दिला. आणि त्याच्यानंतर आपण हे सर्व बांधकाम पाहू शकतो. हे जे टाकीचं बांधकाम आहे, टाकीचं जे अवशेष आता उपस्थित आहे तुमच्या समोर, हे टाकीचा अवशेष हे पूर्णपणे चुन्याचं आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावरून हे दिसून येतं की हे पूर्णपणे इंग्रजांच्या काळामध्ये हे जे सगळं बांधलेलं अवशेष आहेत, हे सगळी तटबंदी, हे सगळं अवशेष इंग्रजांच्या काळामध्ये आहे हे आपल्याला दिसून येतं. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जे इंग्रजकालीन बांधकाम आहे किंवा पोर्तुगीजकालीन बांधकाम आहे त्यापैकी त्या गडावर आत्ता सध्या जे काय उपस्थित आहे त्यापैकी हे जे पूर्णपणे पडलेल्या परिस्थितीत आहे याला आपण एका वाड्याचे अवशेष म्हणून ओळखलं जातं. इथे एक पहिला एक वाडा होता, ज्यावेळी तिथे शिपाई किंवा त्या काळचे सरदार राहायचे, ते फक्त तात्पुरते आपल्याला बघण्यापुरते एक अवशेष बाकी राहिले आहेत. पण त्या ठिकाणी वाड्यांचे अवशेष पाहिले, हे पूर्णपणे वाड्यांचे अवशेष आहेत. हे तिकडची भिंतपर्यंत ह्यापर्यंत सगळे वाड्यांचे अवशेष आहेत. अं, कदाचित हा मसलतखाना असू शकतो किंवा काही समजा महत्त्वाच्या बैठका वगैरे करण्यासाठी मसलतखाना तयार केलेला आहे. आता सध्या त्याचे अवशेष साप दिसत नाहीयेत, मातीच्या ढिगाऱ्याखाली पूर्णपणे ते मिटले गेलेले आहेत. हे जे पूर्ण जे बांधकाम आहे ते पूर्णपणे वाड्याचं बांधकाम आहे. तर पूर्णपणे वाड्यांचं बांधकाम आता ते काही अस्तित्वात आहे नाही, फक्त थोड्याशा काही भिंती आहेत ते आपल्याला इथे दिसून येतात. इथून समोर तुम्ही बघू शकतात, थोडंसं पुढे इथून समोर तुम्ही बघू शकतात ह्या लांबच्या लांब इमारती आपल्याला दिसून येतात. खरं बघायला गेलं तर हा पूर्णपणे गडाचा एरिया आहे, गडाचा हा पूर्ण भाग आहे आणि गडाच्या भागावर हे अतिक्रमण बोलू शकतो या काही दुसरं काही, हे अतिक्रमण करून हे बिल्डिंग्स वगैरे बांधल्या गेलेले आहेत. सिडकोच्या अंडर हा गड येतो, महाराष्ट्र शासनाच्या अंडर हा गड येतो. महाराष्ट्र शासनाला माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही बेलापूर शहराचं नूतनीकरण करता, पण ते नूतनीकरण करता करता हे नूतनीकरण आपल्या बेलापूर गडाला खूप धोकादायक ठरलं आहे. बेलापूर गडाच्या अर्ध्या भागावर हे पूर्णपणे बिल्डिंग बस, रचवल्या गेले आहेत, मातीचा ढिगारा टाकून रचवलं गेलं, त्याच्यामुळे बेलापूर गड-, गडाचा बहुतांश भाग ह्या बिल्डिंगच्या भागामध्ये दिसून येतोय. त्याच्यामुळे बेलापूर गडाचा फक्त हा बालेकिल्ला आपल्याला इथे दिसून येतो.
तर बघायला गेलो पावसाळ्यानंतर हा जो पूर्ण परिसर आहे हा पूर्ण गवताळ भागाने व्यापून गेला होता. हा एवढा हा सगळा परिसर, तटबंदी साईडचा परिसर, राजवाड्याचा परिसर, तिकडचा जो बंदराजवळचा बुरुज हा एक बुरुज आणि ह्या साईडचा इकडचा एक बुरुज, असे तीन बुरुज, राजवाड्याचा परिसर असा पूर्णपणे परिसर स्वच्छ केला गेला आहे. आणि ह्या पूर्ण स्वच्छतेचं जे श्रेय जातं ते दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य कुटुंबाला जातं. दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य एक प्रतिष्ठान आहे जे महाराष्ट्र राज्यामध्ये कित्येक गड किल्ल्यावर काम करतं. स्वच्छता मोहिमा तसेच गड संवर्धन मोहिमा त्यांनी घेतले गेल्यात आणि या गडावर प्रामुख्याने त्यांनी दोन मोहिमा घेतल्यात. त्या मोहिमामध्ये त्यांनी स्वच्छता मोहीम आणि जे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली जी झाडं आहेत जी गडाच्या तटबंदीला धोकादायक आहेत ते गडांच्या झाडांची स्वच्छता, या आसपासच्या परिसराची स्वच्छता त्यांच्यातर्फे करण्यात आली आलेली आहे. त्याबद्दल दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य कुटुंबाचे मी खूप आभार मानतो. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे जे समोरचं जे बंदर दिसतंय बेलापूर आणि पनवेल या खाडीवर स्थित त्या बंदरावर जी पोर्तुगीजांची देवाणघेवाण व्हायची आणि ती देवाणघेवाण थांबवण्यासाठीच मराठ्यांनी हा गड पोर्तुगीजांकडून ताब्यात घेतला. त्याचप्रकारे या गडाचा जो हा जो महत्त्वाचा बुरुज आहे या बुरुजाचं महत्त्वाचं काम असं होतं की ह्या बंदरावर लक्ष ठेवण्यासाठी या बुरुजाचं महत्त्वाचं काम केलं जायचं. आणि हा जो भगवा आहे दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यातर्फे या भगव्याची स्थापना केली गेली. आधी सांगितल्याप्रमाणे दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यातर्फे या गडावर खूप मोहिमा, स्वच्छता मोहिमा राबवल्या गेल्या. दुसऱ्या मोहिमेमध्ये हा जो भगवा आहे स्वराज्याचं प्रतीक, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याची निशाणी म्हटलं जाणाऱ्या या भगव्याची स्थापना दुर्गरत्न प्रतिष्ठानतर्फे केली गेली. जी खूप उल्लेखनीय कामगिरी आपण म्हणू शकतो. आपण बेलापूर गडाच्या पायथ्याशी आलो आहोत. आपण गडावर खूप प्रकारच्या मोठ्या प्रकारची तटबंदी, बुरुज आणि अवशेष असे पाहिले जे आता सध्या स्थितीत तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत, कारण त्यांची खूप प्रकारे मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. आता राहिली सध्याची परिस्थिती, या गडावर सध्याची परिस्थिती अशी आहे की गडावर प्रेमी युगल खूप मोठ्या प्रमाणात दिसून येतात. आत्ताच्या काळामध्ये शिवभक्तांना हे प्रेमी युगल दिसून आले, माझं तर म्हणणं एवढंच आहे, जर आता आपल्या कोणत्याही प्रकारे शिवभक्तांना हे प्रेमी युगल दिसून आले तर त्यांना शिवभक्तांच्या प्रकारे त्यांच्याच टाईपमध्ये महाप्रसाद देण्यात यावा, हीच माझी नम्र विनंती. कारण आत्ताच्या काळामध्ये असं झालं की आत्ताच्या युवकांना छत्रपतींचा इतिहास समजून न घेता त्या गडावर आपल्या प्रेमी युगलांची जी काही छपरीगिरी आहे, त्यांची जी काही चाळे आहे ते त्यांना करायला जास्त आवडतं. त्याचमुळे त्या प्रेमी युगलांना आपल्याच प्रकारे महाप्रसाद द्यावा, हीच माझी या शिवभक्तांना विनंती.
आता आपण आहोत kille belapur गडाच्या पायथ्याशी. आताच आपण आईचं दर्शन घेतलं आणि पूर्णतः व्लॉगमध्ये आपल्याला एवढंच दिसलं की गडाची खूप मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. तटबंदी असू दे, बुरुज असू दे, सगळ्यांची नासधूस झालेली आहे. याचा अर्थ असाच होतो की पुरातत्व खात्याचं आपल्या गड संवर्धनाकडे लक्ष नाहीये. आत्ताच व्लॉगमध्ये काही मिनिटांपूर्वी तुम्हाला मी सांगितलं की दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यातर्फे गडावर दोन ते तीन मोहिमा राबवल्या गेल्या. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुद्धा दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यातर्फे श्री किल्ले सरसगड संवर्धन मोहीम किंवा स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेमध्ये तुम्ही सर्व शिवभक्तांनी सहभाग घ्यावा हीच माझी नम्र विनंती, कारण ही काळाची गरज आहे. आपल्या पूर्ण पुढच्या पिढीला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा, आपल्या स्वराज्याचा इतिहास जर दाखवायचा असेल तर गड संवर्धन करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि या मोहिमेमध्ये जर तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता किंवा हा जो दिलेला नंबर आहे आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मेन्शन करणार आहोत, तर तिथे तुम्ही घेऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून दिलेल्या मोहिमेमध्ये सहभाग घेऊन शिवकार्यामध्ये सहभाग घेऊ शकता. धन्यवाद.